कधीतरी थांबावं रे अबोल चेहरे वाचायला, रंगीत शिंपले वेचायला, पावसात धुंद नाचायला. कधीतरी थांबावं रे तिचे लाड करायला, हातात हात धरायला, चाफ्याने ओंजळ भरायला. कधीतरी थांबावं रे किनाऱ्यावर शांत बसायला, मनसोक्त बालिश हसायला, हसतानी डोळे पुसायला. वयाचा धागा विरून जाईल, सरता सारे सरून जाईल, सुटेल वेळ वाहून जाईल, जगायचं तेवढं राहून जाईल, जगायचं तेवढं राहून जाईल. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तर तो असा आहे की म्हणजे रोजच्या नियोजनामध्ये नक्की लिहायचं तरी काय, तर बरेचसे जे आपण आहे ना तर ते संकल्प केले नवीन वर्षात मी हे करेल ते करेल, पण त्याच्यासाठी जे आहे ना तर ते आपण वेळ काढू शकत नाही किंवा आपण जर वेळ काढलाच तर तो म्हणजे कमी पडतो आहे, तर तसं काही होत नाही. 24 तास असतात आणि सगळ्यांना 24 तास आहे, तर 24 तासामधले 8 तास झोपण्यासाठी, आता कोणी 7 तास झोपतं, कोणी 6 तास झोपतं, पण तरी मी ठेवलं आहे की 8 तास झोपायसाठी. त्याच्यानंतरचा जो वेळ आहे ना त्याच्यामध्ये 3 तास 4 तास जे आहे तर ते घरातल्या कामासाठी आणि 2 तास स्वतःसाठी, म्हणजे अंघोळ, एक्सरसाइज, स्किन केअर, जे पण आपल्याला करायचं असेल, हेअर केअर, स्वतःची काळजी घेण्यासाठी. तर असे सगळे गेल्याच्यानंतर जे उरतात ना तर ते तो आपला वेळ असतो, तर ते लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानुसारच जे आहे ना तर ते कामाची यादी बनवायची. तर काय करायचं की रोजचे नियोजन जे आहे ना तर ते नक्की बनवायचं तरी कसं, तर कोणाचा तरी व्हिडिओ बघायचा आणि ते करतं तसं आपण करायचं नाही, बिलकुल नाही करायचं तसं. कारण काय होतं ना की प्रत्येकाची जी वेळ असते, प्रत्येकाची जी कामं असतात ती वेगवेगळी असते. आता कोणी ऑफिसला जातं, कोणी घरून ऑफिसचं काम करतं, कोणी म्हणजे जे हाऊसवाईफ आहे, तर प्रत्येकाची कामं जी असतात ना तर ती वेगवेगळी असतात आणि प्रत्येकाच्या कामाचं नियोजनसुद्धा वेगवेगळं असतं. आपण काय करतो, कोणाचा तरी व्हिडिओ बघतो आणि तेवढं मोटिवेट होऊन जातो आणि रोज आपल्याला काय करायचं आहे ना तर त्याचं नियोजन करतो. तर रोज आपण जे काम आपल्याला करायचं आहे ते आपल्याला जे करायचं आहे तेच लिहायचं. कोणीतरी ऑफिसला जातं आहे तर ते ऑफिसचं काम कामाला जातं आहे, त्याच्यामुळे त्याला बाहेर जायचं आहे तर तो लवकर आवरेल, लवकर उठेल, एक्सरसाइज सकाळची स्किप करून संध्याकाळी टाकेल, तसंसुद्धा तुम्ही करू शकता. पण काय आहे ना की दुसऱ्याची जेवढी आपण हे बघतो ना तर तेच डायरेक्ट आपण कॉपी करू शकत नाही. आपल्याला काय गरजेचं आहे आणि कुठली वेळ आपण ठरवलेली आहे तर त्याच्या याच्यानुसार आपण करायचं असतं. तर काय करायचं, आता बरेच नवीन वर्ष चालू झाल्यापासून सगळ्यांनी लिहिलं आहे, सगळ्यांनी नाही म्हणजे बऱ्याच जणांनी लिहिलं आहे, ज्यांना काहीतरी म्हणजे ग्रोथ करायची किंवा काहीतरी चेंज करायचे आहे तर त्यांनी लिहिलेलं आहे की रोज मी टू do list बनवणार, बुक वाचणार, एक्सरसाइज करणार, जे आपल्यासाठी चांगलं आहे ते काहीतरी नवीन शिकणार, तर त्याच्यासाठी वेळ मिळत नाही. आणि जेव्हा आपण लिहितो ना तर तेव्हा मग एकदम उत्साही असतो की हा मी एवढं सगळं करणार, पण प्रत्येक वेळेस एवढं सगळं होत नाही. कधी कधी काय करावं लागतं ना की काही गोष्टी ज्या असतात ना तर ते स्किप होऊन जातात आणि मग नंतर आपण ते सारखेच 2-3 दिवस अशा स्किप होऊन गेल्या ना की मग आपण डिमोटिवेट होऊन जातो आणि आपल्याला असं वाटतं की माझ्याकडून होणार आहे का, नाही होणार आहे बहुतेक, मग जाऊ द्या, जे पहिलं रुटीन आहे ना तर बस त्याच्यावरतीच आपण जे आहे तर ते करायचं, जसं आपण करतोय तसं. आपल्याला कुठे जायचं आहे तर असं करायचं नाही आहे. प्रत्येक गोष्ट जी आहे ना तर ती आपल्या गरजेनुसार लिहायची आहे. सगळ्यात पहिलं तर सगळीच कामं एकदा लिहू नका. पहिलं तुम्ही दिवसभरात अगोदर विचार करा, तुम्ही केव्हा उठता, केव्हा झोपता, किती वेळ तुमच्या घरातली कामं चालतात आणि सगळे कामं होऊन तुम्ही निवांत कधी असतात. आता म्हणजे सगळी आपली जी डेलीची कामं असतात, कपडे, लादी, भांडे, जेवण, हे सगळी कामं झाल्याच्यानंतर जो आपल्याला वेळ मिळतो ना तर तो आपला वेळ असतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही काही शिकू शकता, यूट्यूबवरती चॅनल ओपन करू शकता, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करू शकता, तुमची ग्रोथ करू शकता. तुम्ही कुठेतरी म्हणजे जॉबला म्हणजे जायचं असेल तरीसुद्धा तुम्ही जाऊ शकता. पण आपल्याला हेच मॅनेज होत नाही तर आपण बाहेर कुठे जाणार असं म्हणून आपण काय करतो की ते सोडून देतो आणि नाही आपल्याला नाही मॅनेज होणार, आपल्याला नाही जमणार. सगळं जमतं, सगळं मॅनेज होतं, वेळ आली ना की सगळं कळतं. तर असो, बाकीचं रोजच्या नियोजनामध्ये नक्की लिहायचं तरी काय, आता लिहून तर ठेवलं आहे की मी रोज टू do list बनवणार, मग ती पूर्ण नाही झाली तर परत डिमोटिवेट होणार आणि परत मग जाऊ द्या जे आहे ते. तर नाही, काय करायचं रोजच्या नियोजनामध्ये जी आपल्याला रोजच्या कामं आहेत ना पहिली ती लिहून काढायची. म्हणजे आता घरातलं कामं सोडून हा काय रोजची जी आपली कामं आहे दिवसभरातली, म्हणजे उद्याची कामं आजच लिहायची, आदल्याच रात्री जी आहे ना तर ती लिस्ट बनवायची. उद्या सकाळी जर तुम्ही बनवाल तर एवढं हे होणार नाही, पण आदल्या रात्री जर बनवलं ना तर सकाळी तुम्हाला जर उठायचा कंटाळा येत असेल ना तरीसुद्धा तुम्ही उठाल, कारण अगोदरच कळालेलं असतं की उद्या उठून आपल्याला काय काय कामं करायची आहे. आणि आपण जर म्हटलं की नाही उद्या सकाळी उठून जे आहे ना तर ते लिस्ट बनवू, तर ते होत नाही. तुम्ही लिस्ट कितीही बनवा, मग आहे वेळ, मग नंतर बघू, मग होईल, कुठे जायचे आपल्याला, तर असं होऊन जातं. तर तसं नाही करायचं. काय करायचं, पहिलं आपली उद्याच्या दिवसभरामध्ये जी आपल्याला कामं करायची ना तर ती लिहून काढायची. अगदी घरातली, ऑफिसची, तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, शॉपिंगला जायचं असेल, मीटिंगला जायचं असेल ते सुद्धा लिहायचं. अगदी मोठी कामं नाही लिहिली तरी चालते, पण छोट्यातली छोटी कामं लिहायची. जसं की म्हणजे एखादं बिल भरायचं आहे, तारीख निघून जाईल किंवा काय, कारण मोठी गोष्ट एखादी लक्षात राहू शकते, पण छोटी जी असते ना की आजची शेवटची तारीख आहे आणि आजच जर मी नाही लाईट बिल भरलं तर पुढच्या वेळेस मला वाढून येईल, पण लक्षात नसेल ना तर ते राहून जातं. म्हणून मग ते सुद्धा असं छोट्यातली छोटी गोष्ट लिहून ठेवायची.
ते जे आपली कामं असतात ना तर त्यांना प्राधान्य द्यायचं. म्हणजे आपल्या पूर्ण दिवसाची जी कामं आहे ना तर ती 3 पार्टमध्ये लिवायची. जे सर्वात महत्त्वाचे असतात ते, जे महत्त्वाचे आहे ते आणि कमी महत्त्वाचे. मग आता याला काय करायचं की वरती लिवायचं की सर्वात महत्त्वाचे, त्याच्या साईडला लिवायचं की महत्त्वाचे आणि जे कमी महत्त्वाचे, जे नाही केले तरी चालेल किंवा उद्यावरती ढकलले तरीसुद्धा चालू शकतात. आता जे सर्वात महत्त्वाचे आहे ना तर ते काम आजच आणि लवकर करणं गरजेचं आहे. जसं की म्हणजे ज्याच्यातून तुम्हाला पैसे मिळेल किंवा तुमची ओळख होईल असं काम की ज्या कामामुळे तुमचं नाव होईल असं काहीतरी असेल ना तुमच्याकडे, तर त्याच्यामुळे. आता माझ्याकडे स्टिचिंगचं आहे, यूट्यूबचं आहे, तर ही कामं आहे माझ्याकडे की ज्या कामातून माझी ओळख होईल म्हणून मी याच्याकडे जास्त लक्ष देते, म्हणजे हीच लिहिते. नंतर 2 नंबरची जी महत्त्वाची कामे आहे की जे काम आपल्याला करायचे पण दिवसभरात आपण कधी पण करू शकतो, ते पहिली जे आपण लिहिलं ना की मला यूट्यूबवरती काम करायचं आहे किंवा स्टिचिंगचं काम करायचं आहे, याच्यापेक्षा थोडं कमी आहे की आजच करायचं आहे मला, पण ते मी हे काम झाल्याच्या नंतरसुद्धा करू शकते, तर ते सुद्धा लिहून ठेवायचे आहे. जसं की म्हणजे तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे किंवा कुठे काहीतरी बघायला जायचं आहे, कुठून काहीतरी घेऊन यायचे, अशी कामं की ती आजच पाहिजे. ते एखादं राशन वगैरे आणायचे ते आजच आणायचे, पण मी नंतर पण आणू शकते, दुपारी संध्याकाळीसुद्धा आणू शकते. पहिलं काम झाल्याच्या नंतरच दुसरं काम हाताला घ्यायचं. नंतर तिसरं जे आहे तर ते कमी महत्त्वाचं, जे काम वेळ मिळाल्यावर तुम्ही करू शकता. हे असं काम की जी ही दोन्ही कामं झाली ना की त्याच्यानंतर जो वेळ मिळतो ना तर त्याच्यामध्ये तुम्ही द्या. मोबाईल बघणे, गप्पा कुठंतरी गप्पाच मारत बसणे, कुठेतरी काहीतरी, तर अशी ही कामं आहे की जी तुम्हाला वेळ मिळाला ना त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. कारण मोबाईल बघणं आपल्याला सांगायचं कामच नाही आहे, ते कमी महत्त्वाचं नाही, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे मोबाईल बघणे. आता त्याच्यातून वाईट चांगलं ते तुम्ही विचार करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही बघायचं. तुम्ही मोबाईल पण यूज करताय तर त्याच्यामध्ये तुम्ही काय बघताय हे गरजेचं आहे की तुम्ही फक्त स्क्रॉल करत जाताय, कुठले तरी रील्स येत आहेत आणि त्याला स्क्रॉल करत जाताय, ते नाही. तुम्ही खरंच काहीतरी महत्त्वाचं बघताय, काहीतरी घेताय त्याच्यामधून, तर तुम्ही बघू शकता, ते पण तासभर जास्त नाही. आणि तुम्ही जर 4-4 तास मोबाईलवरती बसलेले असाल तर नाही सांगू शकत, म्हणजे ते गरजेचंच नाही आहे. किती पण चांगलं असलं तरीसुद्धा. मग तुम्ही असंही करू शकता की तुम्ही तुमची कामं करू शकता आणि मोबाईलला जे आहे ना तर ते काम लावून देऊ जे तुम्हाला ऐकायचे बघायचे तर ते लावून देऊ शकता, जसं की आपण TV बघतो तसं. त्याच्यानंतर काय आहे ना की प्रत्येक कामाचं जे आहे ना तर ते विभाजन करायचं. जे पहिलं काम आपल्याला करायचं आहे ना तर त्याच्यासाठी काय लागेल, जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवत आहे तर तुम्हाला त्याच्यासाठी काय काय करावं लागेल, मग त्याचे ना पार्ट करायचे. म्हणजे एकाच दिवशी आपण व्हिडिओ बनवणे, एडिट करणे, व्हॉइस ओव्हर देणे आणि अपलोड करणे आपण हे करू शकत नाही. म्हणजे तसं जर आपण केलं तर आपण रेग्युलर करू शकत नाही. फक्त आपण 7-8 दिवस, 10 दिवस करू शकतो. त्याच्यानंतर हा जो अनुभव आहे तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. एकाच दिवशी व्हिडिओ बनवणे, एडिट, व्हॉइस ओव्हर, अपलोड हे सगळं आपण जास्त दिवस करू शकत नाही, कारण त्याला 3, 4, 5 ताससुद्धा लागतात, जसा व्हिडिओ असेल तसा. तर त्याच्यामुळे त्याला खूप जास्त वेळ लागतो. तर त्याच्यासाठी आपण जास्त वेळ करत नाही, कारण बाकीची जी आपली कामं असतात ना तर ती राहून जातात. त्याच्यामुळे मग एक दिवस जर तुम्ही व्हिडिओ बनवला असेल तर दुसऱ्या दिवशी दुसरं काम करायचं, म्हणजे व्हॉइस ओव्हर द्यायचा, एडिट करायचं, असं तुम्ही करू शकता. दुसरं म्हणजे थोडं सोपं जाईल आणि आपल्याला पण कळतं की नाही आज यूट्यूबचा मला फक्त व्हिडिओ बनवून ठेवायचा आहे, मी उद्या एडिट करणार. मी आज फक्त स्टिचिंगचं कामासाठी मी आज ब्लाऊज फक्त कटिंग करून ठेवणार आहे, उद्या स्टिचिंग करणार आहे. एकाच दिवशी लोड घेणार नाही, कारण माझं पुढचंसुद्धा काम राहून जाईल. आता दिवसातून जर तुम्ही 4 ब्लाऊज कटिंग केले तर एका ब्लाऊजला जे आहे तर ते 20 ते 25 मिनटं कटिंगसाठी लागतात, माप घेऊन कटिंग करायला. तर तुम्ही 2 ब्लाऊज कटिंग करू शकता. आता तुमच्या टायमावर आहे, म्हणजे तुमचा हात कसा बसलेला आहे त्याच्यावरती असतं. प्रत्येकाचं जे काम करायची पद्धत असते तर ती वेगवेगळी असते. आता मला जर 20 ते 25 मिनटं एक ब्लाऊज माप घेऊन कटिंग करायला लागतो आहे तर मी 2 किंवा 3 ब्लाऊज कटिंग करून ठेवू शकते. मग मी ते कटिंग करून ठेवणार. आज म्हणजे माझं जे स्टिचिंगचं काम आहे तर ते संपलं. स्टिचिंगचा जो टायमिंग आहे माझा 1.5 ते 2 तासाचा बास, तेवढा इनफ. तिथेच मी बंद करून टाकणार, मी परत ते काम नाही घेणार. दुसरे दिवशी जे आहे ना तर ते मी स्टिचिंगला बसणार असं. तर तसंच जे आहे ना तर ते करायचं. म्हणजे आपल्याला त्या कामामध्ये एकदम असं बोर पण होऊन जात नाही आणि उत्साही वाटतं की चला बाबा काल कटिंग केलेले कपडे आहेत ते आज फक्त शिवायचे. आता त्याच्यामधला एक ब्लाऊज, 2 ब्लाऊज, 3 ब्लाऊज जेवढे मी सांगितलं तसं की जसं तुम्हाला जमत असेल, जसे तुमची स्पीड असेल तर तसं तुम्ही करू शकता. 2 ब्लाऊज एका तासामध्ये तुम्ही किती ब्लाऊज शिवू शकता तर तसं तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर वेळेचं जे आहे ना तर ते नियोजन करायचं, म्हणजे प्रत्येक कामासाठी एक वेळ ठरवायची आणि त्याच्यामध्ये ना एक्स्ट्राचा टाईम ठेवायचा. म्हणजे सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत तुमची कामं जर होत असेल तर 11:30पर्यंत लिवायचं. आता 11:30 वाजेपर्यंत जर तुमची सगळी कामं होत असेल, 11 वाजेपर्यंत जर तुमची सगळी कामं होत असेल तर अर्धा तास एक्स्ट्रा म्हणजे 11:30, 11:30 ते 5 वाजेपर्यंतचा जी तुमचा वेळ असतो ना तर तो मोकळा असतो. त्या वेळेचे वेगवेगळ्या कामासाठी जे आहे ना तर ते तुम्ही नियोजन करू शकता. जसे की मी करते सकाळी 11:30 ते 12:30पर्यंत माझी छोटी मोठी राहिलेली कामं करते. जसं की मी कामं आवरली ना की लगेच जेवण करून घेते, म्हणजे नंतर मला माझ्या कामासाठी अडथळा नको आहे. मग थोडेसे भांडे कुठले, मग काय होतं ना की थोडेसे कपडे सुकले मग ते घडी करत बसणार किंवा काय ते, तर ते मी 12:30 वाजेपर्यंत जे पण माझी सगळी कामं असतात ना तर ती पहिले करून घेते, जेवण करते आणि एकदा मग मी ह्या माझ्या कामाला सुरुवात केली ना तर मग मी नाही म्हणजे थांबत. कुठेतरी दळण आणायला जायचं आहे, सामान लागणार आहे तर ते लिहून ठेवते काय म्हणजे, तर ते 11:30पर्यंत माझं काम होतं आणि 1 तास 11:30 ते 12:30 मी ह्या कामासाठी देते. त्याच्यानंतर 12:30 ते 5पर्यंत जे यूट्यूबचं काम आहे त्याच्यामध्ये मला स्टिचिंगचं आहे, मुलांना घेऊन यायचं आहे, कुठेतरी एखाद दोन उद्याच्यासाठी भाजी साफ करायची आहे, तर ही कामं मी करते 12:30 ते 5. तर याच्यामध्ये जे आहे ना याच्यामध्ये मला यूट्यूबचं काम असतं, स्टिचिंगचं काम आणि मुलांना घेऊन यायचं, त्यांच्यासोबत थोडंसं वेळ घालवायचा, कारण आपण सगळे म्हणजे एकदम बिझी नाही राहू शकत. आणि असं लिस्ट नाही आहे, म्हणजे अशी टू do list नाही आहे माझी की मी एकदमच बिझी राहते, नाही, मला पण माझ्यासाठी वेळ मिळतो आणि पाहिजेच असतो. जर आपण एकदम असं एकदम अजिबातच वेळ नसेल किंवा असं जर आपण राहिलं ना तर तुम्हीच काय मी पण काम नाही करू शकत. तर असं मग काय करायचं परत संध्याकाळी आता एवढी कामं आपली झाली त्याच्यामध्ये आपल्याला बराचसा वेळ मिळतो. आता मी जर 12:30 ते 5 वाजेपर्यंत माझा टाईम आहे तर 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत मी स्टिचिंगचं काम करते. 1:30 ते 2 2:30 वाजेपर्यंत म्हणजे 1:45ला माझी मुलं येतात आणि 1:45 ते 2:30 वाजेपर्यंत जी आहे ना तर ती मी मुलांसाठी ठेवते. स्कूलला गेले, काय बोललं काय झालं त्याच्यासाठी, कारण मुलांसोबत संवाद साधणंसुद्धा गरजेचं आहे आजकाल, तर त्याच्यासाठी. त्याच्यानंतर 2:30 ते 3:30 वाजेपर्यंत माझं यूट्यूबचं काम असतं आणि 3:30 ते 5 वाजेपर्यंत जो पण वेळ असतो ना तर तो मग मी कधी माझ्यासाठी, कधी काही भाज्या वगैरे साफ करायच्या आहे, कुठे गहू वगैरे घेऊन जायचे, दळण वगैरे आणायचं आहे, तर याच्यासाठी वापरते. तर तसं तुम्ही वापरू शकता. 1-1.5 तास यूट्यूबसाठी, 1.5 तास स्टिचिंगसाठी आणि उरलेला जो अर्धा तास असतो तर अर्धा तास 1 तास तर तो मुलांसाठी असतो. जसं जसं मला टाईम मिळेल तसं तसं मी मुलांना देते आणि उरलेला जो टाईम असतो ना तर तो मी माझ्यासाठी, मग त्याच्यामध्ये मी बुक वगैरे वाचते, काही भाज्या वगैरे उद्याच्यासाठी मला काही तयार करायच्या आहे तर ते मी असं करत असते. पूर्ण दिवस झाल्याच्यानंतर मग आपण जी कामं लिहिली होती ना तर ती 2 किंवा 3च कामं लिहायची, तर ती कुठली कामं झाली त्याच्यावरती टिक करायची. जेव्हा आपण संध्याकाळी त्याच्यावरती टिक करतो ना रात्री झोपायच्या वेळेत, तेव्हा कळतं की आपण कुठे किती वेळ घालवला आहे ते. तर असा आणि त्याच्यानंतर उद्याची जी टू do list असते तर ती बनवायची.